राजेमाने आणि आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. आपलं पूर्ण परिचय आणि आपलं इतर माहिती सांगा.
नमस्कार, मी भुवनेश्वरी देवी तेजसिंह राजेमाने.
तुम्ही किती वर्षापासून असं नगराध्यक्ष पदाचं स्वप्न पाहत आहात?
स्वप्न वगैरे काही नाही, फक्त आम्ही जसं लग्न होऊन मी इथं आले तसं बापूंचं नाव तुम्हाला सर्व प्रचलित आहेच त्यांचं नाव, आणि त्यांचाच आम्ही पहिल्यापासून बघत आलोय, पाहत आलोय सगळं की जनतेसाठी त्यांची तळमळ, त्यांची काम करण्याची वृत्ती, दिवस रात्र ते ते तेच करत होते फक्त, म्हणजे जनतेची सेवा. तेच बघून मग म्हणजे तेच रुजलेलं आहे आमच्यात.
मग आता तुम्हाला काय वाटतं, आता म्हसवडकरांसाठी आपण काय पद्धतीने, कशा पद्धतीने काम करू शकतो?
आता गेले 20 वर्षापूर्वी बापूंनी सर्व सांभाळलं होतं. त्याच्यानंतर त्यांचं बाकीचं म्हणजे बाहेरून सगळं म्हणजे जनतेचं चालूच होतं, त्यांचं सेवा करणं, जनतेचा विकास करणं, हे सर्व चालूच होतं. पण आता सर्वांनाच माहिती आहे जसं की आपल्याला त्या सत्तेत गेल्याशिवाय आपल्याला काहीच करता येऊ शकणार नाही, जनतेचा विकास करता येऊ शकणार नाही. आम्ही बघतोय कितीतरी कामं थटलेली आहेत लोकांची, कितीतरी गोष्टी अर्धवट आहेत सगळ्या, रस्ते म्हणा, पाणी, वीज, सगळंच थटलेलं आहेत गोष्टी, नाले वगैरे सगळं. म्हणून ते विकास आणि अजून भरपूर गोष्टींचा विकास करणं गरजेचं आहे, हे आम्हाला आता एवढ्या वर्षात जाणवतं. मग तेच करण्यासाठी म्हणून बापूंचा वसा पुढे नेण्यासाठी आम्ही ह्यात उतरलेलो आहे खरं तर.
तर आता एकूण तुम्हाला काय वाटतं की बाबा कशा पद्धतीनं आणि तुमच्यासोबत कोणकोणते पक्ष आणि तुम्ही कुठल्या चिन्हावर उभा आहात?
राष्ट्रवादी काँग्रेस घड्याळ चिन्ह, राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाकडून मी आणि अजून मित्र पक्ष बाकी आहेत त्यांच्याकडून मी निवडणूक लढवणार आहे. तर घड्याळ चिन्ह हे माझं आहे.
आणि तुमचे तर नगरसेवक पदाचे जे सहकारी आहेत त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
आमचे नगरसेवक पदाचे सर्व अधिकारी अतिशय सुसंस्कृत असे हा सुशिक्षित असे आहेत सर्व.
सुशिक्षित म्हणजे तुम्हाला खात्री आहे का सगळे का सगळे उमेदवार आपले निवडून येतील?
होय होय, अगदी अगदी.
म्हणजे तुम्ही चांगले उमेदवार दिलेले आहेत आणि
अगदी ते तसं त्या दृष्टीनेच आमची दृष्टीच तेच आहे की दृष्टिकोन तोच आहे की जनतेची सेवा करणं, जनतेचा विकास करणं, त्या दृष्टीनेच आम्ही ते उमेदवार निवडलेले आहेत.
म्हणजे म्हसवडकरांना भ्रष्टाचार मुक्त सत्ता देणं हे तुमचं उद्दिष्ट आहे काय?
हो हो, अगदी.
अगदी ना?
भ्रष्टाचार मुक्त, भयमुक्त म्हसवड करणं.
अगदी अगदी. मग आता याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे तुमचं खरी लढाई कशासाठी, म्हसवडचं म्हणजे गेलेला स्वाभिमान परत मिळवून द्यावा यासाठी आहे का?
सर्वात आधी स्वाभिमानापेक्षा पण आधी म्हसवडकरांचा विकास महत्वाचा आहे. त्यातूनच स्वाभिमान तयार होणार त्यांचा.
बरोबर.
मग ते सर्वच गोष्टी नंतर आपोआप येत आहेतच त्याच्यात, पण सर्वप्रथम म्हसवडचा विकास हा महत्वाचा आहे. त्यांना नंतर भयमुक्त म्हसवड करणं महत्वाचं आहे. आपोआप मग त्यांचा स्वाभिमान त्यातून जागृत होतोय.
आता खूप वर्षानंतर राजेमाने घराण्यांसाठी ही संधी आलेली आहे आणि याबद्दल तुम्हाला काय वाटतं? हे नगराध्यक्ष पदाची जी संधी आहे ती खूप वर्षानंतर आलेली आहे.
हो, 20 वर्षापूर्वी जो विश्वास तुम्ही बापूंवरती दाखवला होता तोच विश्वास आता 20 वर्षांनी माझ्यावरती दाखवावा तुम्ही सर्व जनतेने, ही माझी इच्छा आहे तुमच्याकडून सर्वांकडून. निर्भय मुक्त म्हसवड होण्यासाठी सर्वांनी निर्भयपणे 2 तारखेला घड्याळ चिन्ह आणि आमचे बाकीचे मित्र पक्ष चिन्ह आहेत त्यांना मतदान करा आणि विजयी करा.